नमस्कार मित्रांनो, आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर Shirtode Gavran poultryfarm या पेजवरती आपलं स्वागत आहे. तर नवीन असाल तर आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर आज आहे आपल्या पक्ष्यांना 9वा दिवस. तर आज आपण खाद्य प्री स्टार्टर आणि पाणी प्लेन दिलेलं आहे, कारण उद्या आपण लासोटा ही वॅक्सिन करणार आहे. खरं तर लासोटा ही वॅक्सिन 7व्या दिवशी असते, पण आपण परवा इंजेक्शन दिल्यामुळे 2 दिवस वॅक्सिन लेट केलेलं आहे. तर इंजेक्शन केल्यानंतर 2 दिवस वॅक्सिन लेट झालं तरी चालतं. तर इंजेक्शन किंवा वॅक्सिन द्यायच्या अगोदर एक दिवस आपल्याला प्लेन पाणी द्यायचं असतं, कोणतंही मेडिसिन चालवायचं नाही आहे. तर आज आपण प्लेन पाणी दिलेलं आहे आणि खाद्यामध्ये प्री स्टार्टर दिलेला आहे. तर आज आपल्या इकडं पाऊस चालू आहे, तर त्याच्यामुळे आपण लाईट ही चालूच ठेवलेली आहेत. पाहू शकता आपण लाईट चालू ठेवलेल्या आहेत. तर आज आपली 2 मॉर्टॅलिटी झालेली आहे फक्त, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे वातावरणात थंडी निर्माण झाली आहे. खाद्याचा आपला स्टॉक बघू शकता. आपण बारामती ॲग्रोचं खाद्य वापरतो. हे स्टार्टर आहे आणि हे प्री स्टार्टर आहे. आता संध्याकाळ झालेली आहे. तर मित्रांनो, आज सुद्धा आपल्याला प्लेन पाणी द्यायचं आहे संध्याकाळी सुद्धा, कारण की उद्या आपल्याला वॅक्सिन द्यायची आहे. लासोटा वॅक्सिन ही आपण पाण्यामधून देणार आहे. आपण इंजेक्ट करून घेतल्यामुळे आपला पक्षी वॅक्सिन करायचा 2 दिवस लेट झालेला आहे. तर उद्या आपण पाण्यातून लासोटा वॅक्सिन करणार आहे, त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओही परिपूर्ण माहितीनुसार होईल. मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर लासोटा वॅक्सिन, गंबोरा वॅक्सिन ह्या kukutpalan मध्ये 2 वॅक्सिन महत्त्वाच्या असतात. तर त्या 7व्या दिवशी लासोटा वॅक्सिन, 14व्या दिवशी गंबोरा आणि 21व्या दिवशी लासोटा बूस्टर आणि 28व्या दिवशी गंबोरा बूस्टर, अशा 4 वॅक्सिन द्यायचे असतात. ह्या महत्त्वाच्या असतात, हे या व्हिडिओमध्ये आपण सांगत आहे. तर उद्या लासोटा वॅक्सिन आपण देणार आहे, ती कशी द्यायची ही उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर या 4 महत्त्वाच्या वॅक्सिन आपल्याला माहिती पाहिजेत.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर कोणाचे काही प्रश्न असतील आजच्या व्हिडिओबद्दल किंवा आजच्या दिवसाबद्दल तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.